बघा, एक विशिष्ट रक्कम ABC मध्ये अनुक्रमे 2:3:4 प्रमाणात वितरित करायची होती, परंतु ती चुकीने 7:2:5 या प्रमाणात वितरित केली गेली. याचा परिणाम म्हणून बीला 30,000 रुपये कमी मिळाले, तर ती रक्कम कोणती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच हा विश्वास. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा. आता योग्य योग्य वितरणात बीचा वाटा, लक्ष द्या, ए बी आणि सी यांच्यामध्ये रक्कम कशी वाटायची होती? 2:3:4 या प्रमाणात वाटायची होती सर. मग इथं मांडला ती 2:3:4 या गुणोत्तर स्वरूपात ती रक्कम वाटायची होती. ह्या सर्व गुणोत्तराची बेरीज करा, 4 3 7 2 9 सर. म्हणजे याचा अर्थ या योग्य पद्धतीत वितरणाच्या योग्य पद्धतीत बीचा वाटा काय तर 3 आणि ही बेरीज छेदस्थानी 9 पैकी 9 मधला 3 हिस्सा हा बीचा होता. मग प्रत्यक्षात योग्य वितरण पद्धतीत बीचा वाटा किती होता काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचा असते. याला संक्षिप्त करा, 3 1 3, 3 3 9, म्हणजे हा तो वाटा 1/3 यक्स. आता गणित काय म्हणते, परंतु चुकीने 7:2:5 या प्रमाणात रक्कम वितरित केली गेली. मग चुकीच्या वितरणात बीचा वाटा परत ए बी आणि सी मांडा. मात्र चुकीने ती रक्कम कशी तर 7:2:5 या प्रमाणात 7:2:5 या प्रमाणात वितरित केली गेली. म्हणजे हे ते गुणोत्तर आहे वाटपाचं, चुकीच्या वाटपाचं. या गुणोत्तराची बेरीज करा, 5 2 7 7 14 सर. मग या चुकीच्या वितरण पद्धतीत बीचा वाटा किती हा प्राकर्षानं प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे.
इथं बीचा वाटा 2 आहे. किती पैकी? या 14 पैकी. प्रत्यक्षात चुकीच्या वितरण पद्धतीत बीचा वाटा किती काढण्यासाठी चलपद एक्स. इथं सुद्धा याला संक्षिप्त करा. बे एक बे, बे साती 14, म्हणजे हा तो वाटा. असं झाल्यामुळं या बीला 30,000 रुपये कमी मिळाले. म्हणजे इथं रक्कम बीला जास्त मिळणार होती. अशा पद्धतीनं चुकीचं वितरण केल्यामुळं बीला 30,000 रुपये कमी मिळाले. अर्थात हा 30,000 रुपये फरक आहे. फरक म्हणजे वजाबाकी. या त्याच्या वाटपाच्या गुणोत्तरामधून लेकरांनो लक्ष द्या, 1/3 एक्स मधून हे चुकीच्या वाटपाचं गुणोत्तर वजा करा, 1/7 एक्स. हा फरक आहे 30,000 रुपयाचा. आता हे एक्स या एक सोबत गुणिला म्हणजे एक्स छेद 3, हे एक्स या एक्स एक सोबत गुणिला म्हणजे इथं एक्स छेद 7, इथं वजाबाकीचं चिन्ह आहे, माफ करा. समोर हे 30,000, दोन अपूर्णांक, छेद विभिन्न असताना अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करू, तिरप्या गुणाकाराने छेद समान करू. या छेदाने या अंशाला गुणा गुणाकार 7x, या छेदाने या अंशाला गुणा गुणाकार 3x, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार, समोर 30,000. अंशातील वजाबाकी 4x, छेदस्थानी 21, समोर 30,000. आता या 4x ला एकटं करा, 30,000 कडे जाताना 21 गुणिला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते. आता या एक्सला एकटं करा, 30,000 गुणिला 21, हे 4 आता भागीला, हा भाग जातो सर 7500 म्हणजे 7500 न, आणि एक्स बराबर काय तर 7500 सोबत गुणिला 21, एक्स बराबर 157,500. हे एक्स काय तर ती रक्कम. लक्षात घ्या, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत निर्धारित यश मिळावं म्हणून तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.